म्हणूनच प्रत्येक जण राजकारणात येतो स्वतःला काहीतरी मिळालं पाहिजे याच अपेक्षेने राजकारणामध्ये प्रत्येक जण संघर्ष करण्याचा प्रयत्न करतो आणि जर तुम्हाला राजकारणात काही मिळालं नाही तर आयुष्य जातं परंतु काहीच मिळत नाही नेता तुमच्यावर किती प्रेम करतो याच्यावर सगळं अवलंबून आहे तुम्हाला काय मिळणार एक तर तुम्हाला स्वतः चॅप्टर राहावं लागतं एक तर तुम्हाला स्वतःच कर्तृत्व सिद्ध करावं लागतं अन्यथा तुम्हाला टोळधाड करावी लागते म्हणजे कुणाच्या तरी म्हणजे <tart> आमदार खासदार तरी पळवावे लागतील आणि कुणाच्या तरी दावणीला बांधावे लागतील आणि मी कसा मातब्बर मोठा नेता आहे हे तरी दाखवावं लागेल किंवा तुम्हाला तुमचं कर्तृत्व सिद्ध करावं लागेल बघा महाराज आणि तुम्ही जर सत्ताधाऱ्यांसोबत असाल तरच तुमचं काय ते भलं आहे विरोधकांसोबत तुमचं काही खरं नाही असा एक नरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केला जातो आणि त्याच सत्तेच्या पाठीमाग स्वाभिमान घाण ठेवून बरेच जण मार्गक्रमण करत असतात किंवा दृष्टिकोनातून प्रश्न असतो म्हणजे काही गोष्टीवर जर आपण अभ्यास केला आणि प्रकाश टाकला तर मला एक गोष्ट मगापासून माझ्या मनामध्ये म्हणजे आठवते गेले दोन तीन दिवस झालं आणि ते आपल्यासोबत शेअर करावी म्हणून मी आपल्या समोर आलोय म्हणून सर्वांचं सर्वप्रथम मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या जिजाऊंच्या पुण्यातून शिवरायांच्या पुण्यातून सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो या सामाजिक विचारपीठावर आपण सगळे जोडलेले आहात भविष्यात सुद्धा जोडले जावेत किंवा आपले मित्र जोडावेत म्हणून व्हिडिओ एकतर शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त शेअर करा फॉलो करा आणि विषय काय आहे तो समजून घ्या तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय तुम्ही आम्ही आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय माझी अशी धारणा आहे तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या क्षेत्रात टॉपला जायचं सगळं मिळवायचं तरच आपण जे काही काबाड कष्ट केलेलं असतं जे काही आपण आपलं शंभर टक्के डिओशन देत असतो तिथं तुम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे असं घडतं का सगळंच तुम्हाला मिळालं असं झालं का किती दिवस दुसऱ्यांच्या सत्रांच्या टाकायच्या आणि दुसऱ्याला मोठं करायचं मी दोन पक्षाची उदाहरणं देतो बघा तुमच्याकडे काही नसलं तरी तुम्हाला मिळवता आलं पाहिजे याचं एक उदाहरण देतो आणि तुमच्याकडे असून सुद्धा तुम्हाला किंमत देत नाही याचं सुद्धा उदाहरण देतो अगोदर दुसऱ्या उदाहरणावर चर्चा करू कारण मला पहिल्या मुद्द्यावर चर्चा करायची आयुष्यात तुम्हाला काही होता आलं नाही तरी चालेल पण रामदास आठवले साहेबांसारखं व्हावं अशी माझी तरी अपेक्षा आहे तुम्हाला जमतंय का बघा नाही तर पहिल्या मुद्द्यावर चर्चा करू माझा प्रश्न असा आहे बघा सत्ताधारी मोदी साहेब आहेत त्यांची सत्ता आहे महाराष्ट्रात आणि देशामध्ये अर्थात भाजपची सत्ता आहे अर्थात आता जन्माला आलेल्या राष्ट्रीय जी काही आघाडी आहे एनडीए त्यांची सत्ता आहे परंतु सत्तेसोबत असल्यानंतर तुम्हाला मिळतं काहीतरी मग तुमचा एक खासदार असू द्या पाच खासदार असू द्या दहा खासदार असू द्या किंवा झिरो खासदार सुद्धा असू द्या अव असं होऊ शकतं पण काही लोकांची किंमत ठेवली जाते आणि काही लोकांची किंमत ठेवली जात नाही बघा ना उभी शिवसेना फोडली सत्तेतून पायउतार केलं त्यावेळेच्या तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांना चाळीस आमदार फोडले काय मिळालं त्याचं तर राज्याचं मुख्यमंत्री पद मिळालं स्वाभिमान ठेवला गेला का किंवा राहिला का महाराष्ट्रामध्ये ते राहू नाही तर राहू सत्तेतून आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे लक्षात घ्या किती महत्वाची गोष्ट तिकडे दुसऱ्याचा पक्ष फोडला कार्यकर्ते फोडले आमदार तर फोडलेच फोडले चाळीस आमदार फोडलेवर तिकडे नेतृत्व मिळालं खासदार सुद्धा बारा तेरा त्यावेळेस ते खासदार फोडले होते आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता संघर्षाचा जो काही पेच होता तो महाराष्ट्रासह देशभर आणि जगभर चर्चा करत होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितले की आमची देशात नाही जगात चर्चा आहे मुळात महाराष्ट्राची किती बदनामी झाली हे कदाचित त्यांना माहीत नसावं माहीत झालं पाहिजे फक्त दुर्दैवाने ते कळत नाही एक पक्ष फोडला भाजपने शांत नाही बसले दुसरा पक्ष फोडला म्हणजे राष्ट्रवादी अजित पवारांनी सुद्धा आमदार घेतले आणि निघून गेले अजित पवारांना सुद्धा उपमुख्यमंत्री पद मिळालं सुद्धा एक दोन खासदार त्यांच्यासोबत होते मग ते लोकसभा राज्यसभा असं धरून चाल आज चारशे पारशे स्वप्न दाखवल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी काय हवा झाली शिंदे साहेबांचे आत्ताच्या निवडणुकांमध्ये सात खासदार निवडून आले अजित पवारांचा एकच खासदार निवडून आला भाजपचे महाराष्ट्रात सुद्धा नऊ खासदार निवडून आले आणि देशभरात मग ते दोनशे चाळीस पर्यंत गेले उत्तर प्रदेशने जसा महाराष्ट्राने जनतेने झटका दिला तसा युपीच्या पण जनतेने झटका दिला पण एन डी ए म्हणून नितीश कुमारांच्या आणि चंद्रबाबू नायडूंच्या आशीर्वादाने मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले आता त्यांचा थ्री पॉईंट झिरोचा कारभार सुरू झाला मला इथे एक प्रश्न पडतो देशामध्ये दे तीन नंबरचा पक्ष कोण आहे माहिती आहे का तुम्हाला देशातला तीन नंबरचा पक्ष हा शिंदे साहेबांचा आहे कारण एक नंबरला भाजप आहे मी सत्ताधाऱ्यांबद्दल बोलतोय बरं का सत्ताधाऱ्यांचे ज्यांचे जास्त खासदार आहेत खोडच्या लावून जे बसतात तिथं त्याबद्दल बोलतो एक नंबरला भाजप आहे मोदी साहेब प्रधानमंत्री दोन नंबर टी डी पी आहे पण टी डी पीला काय द्यायचं आणि काय नाही हे अजून ठरलेलं नाही कारण त्यांना त्या राज्याचं सुद्धा मुख्यमंत्रीपद कर्नाटकचं कदाचित कर तिथं तो गोंधळ सुरू आहे राज्य कदाचित माझ्याकडून म्हणजे चुकत असेल आणि तिसरा जो पक्ष आहे तो शिंदे साहेबांचा सा। आहे शिंदे गट जो काय आहे त्यांचे सात खासदार पण बघा भाजपने त्यांची किंमत किती खासदारांना मंत्रिपदावर ठेवली राज्यमंत्रीपद दिलं कॅबिनेट सुद्धा नाही त्यांचे खासदार नाराज आहेत त्यांची लोक चर्चा करत आहेत आणि सर्वसामान्य जनतेला येड्यात काढून जे काही मतं मिळवली जातात तर निवडून येतात मग ते सत्ताधाऱ्यांचे काही असतील आणि विरोधकांचे काय असतील जे सत्ताधाऱ्यांसोबत असतात त्यांना काय तरी मिळतं नाही दिलं शिंदे साहेबांना काही काय राहिली काय ठेवली मला सांगा पहिले जे काही आता पहिल्या लॉटमध्ये जे काही लॉट निघाला त्याच्यात संधी नाही बरं दादांना काही संधी मिळाली का एक खासदार आहे अजिबात संधी दिली गेली नाही उलट काकांना सोडून पुतण्या ज्यांनी काकांचं बोट धरून राजकारणात आलंय असं त्यांनीच बोललं गेलेलं तसं स्टेटमेंट आहे त्यांच्यासोबत जाऊन सुद्धा त्यांना काही मिळालं नाही का मिळालं नाही माहिती ना आहे का, का? दादांचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत जे आता निवडून आलेले खासदार आहेत त्यांचे आणि जे राज्यसभेवर खासदार आहेत पटेल प्रफुल्ल पटेल या दोघांमध्ये मंत्रिपदासाठी भांडणं झाली तुला पाहिजे का मला पाहिजे आणि मोदी साहेब म्हणले तुम्ही भांडत बसा आणि नंतर सांगा मला मग मी आपण बघूयात तोपर्यंत तो पाच वर्ष जातील काय का होईल माहीत नाही बाकी महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी खासदार कमी पडल्या म्हणून जे काही झालं ते झालेलंच आहे पण दुर्दैव असं आहे ज्यांच्याकडे खासदार असून राज्यात सत्तेचं टेकन दिलेलं असून सुद्धा काहीच मिळालं नाही आणि तिकडं रा दुसरा महत्वाचा मुद्दा रामदास आठवले साहेबांचा एक पण खासदार नाही एक पण आमदार नाही विधान परिषदेवर सुद्धा साधं कुणी नाही राज्यसभेवर स्वतः आठवले साहेब सोडलं तर सकार काय ना मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा मंत्री केले मोदी साहेबांचं अभिनंदन आणि मानलं पाहिजे आठवले साहेबांचा सन्मान म्हणजे दलितांचा नेता किंवा बहुजनांचा नेता हिंदीत जर सांगायचं म्हणलं हो तर देशभरातून पिछड्या समाजातून त्यांना समजा प्रतिनिधी असं म्हणू शकतो पण म्हणायची पण गरज नाही आठवले साहेब त्यांच्या त्यांच्या समाजाचं नेतृत्व म्हणून त्यांना लोकांनी मान्य केलाय तो झेंडा म्हणून कदाचित तो सत्तेसोबत असावा म्हणून सुद्धा त्यांना संधी पण तीनदा एक आमदार नाही खासदार नाही आणि तरी मग आठवले साहेबांना संधी मिळते आठवले साहेबांचं तर खरं तर जाहीर कौतुक केलं पाहिजे परंतु मोदी साहेबांचं जास्त केलं पाहिजे ज्याचं काहीच नाही पण प्रतिनिधित्व मिळते मित्रांनो माझी एवढीच विनंती आहे ठीक आहे आता ते तुम्ही म्हणताय काँग्रेस हारली काँग्रेस हारली ना मला काय करायचंय काँग्रेसमध्ये समन्वय नाही म्हणून काँग्रेस हारली असता तर मग पुण्या लोकसभा पण जिंकली असती मी आठवले साहेबांबद्दल चर्चा करतोय आठवले साहेबांसारखं तुमच्या आयुष्यामध्ये स्वप्न असलं पाहिजे आयुष्यात जर काही व्हायचं असेल तर आठवले साहेबांचं रोल मॉडेल डोळ्यासमोर हो। ठेवा पूर्वी काँग्रेस सोबत होते राज्यसभेवर होते सत्तेमध्ये घुसण्याचा प्रयत्न काँग्रेस सत्तेतून गेली कारण उद्धव ठाकरे साहेबांच्या पण जवळ होते त्यावेळेस आपला सॉरी बाळासाहेब ठाकरेंच्या सुद्धा जवळ होते आठवले साहेब आणि मग त्यांनी शिवशक्ती भीमशक्ती प्रयोग केला स्वतःची की लाभाला ते अजिबात महाग सरकत नाही नंतर त्यांनी मोदी साहेबांसोबत गेले विचार वगैरे थोडे बाजूला ठेवले कारण सत्तेशिवाय शहानपण नसतं असं राजकारणातली लोक सांगतात आणि जे राजकारणात आहेत त्यांनाच ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात आठवले साहेबांनी मागचे दहा वर्ष मोदी साहेबांचे सत्तेमध्ये राहिले ते मला सांगा असा कुठला माणूस आहे ज्याचा खासदार शून्य ज्याचा आमदार सुद्धा त्या त्या राज्यामध्ये शून्य त्याला मंत्रीपद दिले हे भाजपनीच केलंय आठवले साहेबांसाठी केलं असेल तर अजून अभिनंदन शिंदे साहेबांचं काय अजित पवारांचं काय भाजपचे जे तीन तीन वेळेस निवडून आले शिंदे गटाचे तीन तीन वेळेस दोन दोन वेळेस कोण निवडून आले त्यांना काही नाही मुरलीधर मोहोळ पुण्याला खरं तर प्रतिनिधित्व दिलं मंत्रिपदाचं ही चांगलीच गोष्ट आहे अभिनंदनच दोघांचंही मोदी साहेबांचंही आणि मोहळांचंही पण पहिल्यांदाच निवडून आणि झटक्या झाला डायरेक्ट सहकार मंत्री ठीक आहे राज्यमंत्री जरी असले पण प्रश्न आठवले साहेबांचा आहे तुम्हाला आयुष्यात मी तेच म्हटलं सुरुवातीला जर काय होता आलं तर वा किंवा नाही झाले तरी हरकत नाही पण आठवल्यांसारखं व्हा ज्या क्षेत्रात तुम्ही काम करताय ना टॉपला गेलं पाहिजे ते अंधभक्त किंवा ते चमचे होण्यापेक्षा नेता कधीही झालेलं चांगलं स्वाभिमानाने राहतात रि बोलता तरी पण त्या पद्धतीचं नेटवर्क आठवले साहेबांनी आणि एवढा रेटा लावून सात सात खासदार देशातला तिसरा पक्ष आणि शिंदे साहेबांना मंत्रीपद नसेल ते किती दुर्दैव आहे जेव्हा कव्वा देतील त्यावेळेस त्यांच्यात ती भर पडेल राज्यमंत्री दिलं म्हणजे काय फार मोठं केलं असं मला तरी वाटत नाही कमीत म्हणजे हे अशा पद्धतीनं या नजरेने मी पाहतो आणि मग आठवले साहेबांकडे लोक मनोरंजन म्हणून पाहतात एक विनोदी नेता सभागृहात दोन चार कविता करणार किंवा कुठल्याही सभेमध्ये करणार त्या नेत्यांना गोडगोड बोलणार किंवा हे करणार आणि सत्तेसोबत राहणार सगळ्यात महत्वाची आणि जमेची गोष्ट काय आहे आठवले साहेबांना कार्यकर्त्यांना जी किंमत आली सत्तेसोबत राहिल्यावर काय मिळत मग तुम्ही विरोधी पक्षात जरी असलात तरी सक्षम असलं पाहिजे पण सत्तेमध्ये असल्यानंतर काय होत तर गावगाड्यातले जे काही कार्यकर्ते असतात कुठलेही आठवले साहेबांचे कार्यकर्ते बघा साधे नाहीयेत मानलं पाहिजे त्यांना आणि त्यांच्या नेतेला सुद्धा ज्या दिवशी कार्यकर्त्यांचं भलं होतं ना साहेब ज्या दिवशी कार्यकर्त्यांना काहीतरी मिळतं त्याच दिवशी नेत्याला सुद्धा सोन्याचे आणि चांगले दिवस येतात जो नेता कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नाही किंवा कार्यकर्त्यांना किंमत देत नाही किंवा सत्तेचा वाटा आपल्या कार्यकर्त्याला जो नेता देत नाही जो नेता फक्त स्वतःचा स्वार्थ बघतो त्याच काहीच होऊ शकत नाही जमलं तर आठवले व्हा आठवले साहेबांसारखं काहीतरी मिळवा अन्यथा काहीच होणार नाही म्हणजे ही माझी वैयक्तिक धारणा आहे याचं कारण आहे की तुम्हाला ते मिळालं पाहिजे बाकी तुम्ही किती म्हणजे पुढे पुढे जाऊन करायचं किंवा काय करायचं स्वाभिमान घाण ठेवायचा हे संशोधनाचे विषय आठवले साहेबांसाठी आजची चर्चा कराविषयी मला वाटली एवढंच माझं काय ते मत आहे कुणाला जर वाटत असेल म्हणजे कुठेही तुम्ही लगेच राजकारण करता तर कृपया तसं होऊ नये एवढीच अपेक्षा जर विरोध व्हिडिओ समजला व्हिडिओ कळला आणि विरो व्हिडिओ जर लक्षात आला मी काय बोललोय याचा अर्थ उठा आणि सत्ताधाऱ्यांसोबत जा असं मी म्हणणार नाही ना आणि अशी माझी भूमिका नाही ना। विरोधकांसोबत एवढं एकनिष्ठ राहा विरोधी जी काही समजा आपली इंडिया आघाडी असेल महाविकास आघाडी की त्यांना सत्तेत आणा आणि मग सत्तेचे वाटे करी व्हा पण पन प्रामाणिकपणे हा माझा एक बोलण्याचा अर्थ आहे पण सन्मानाने आयुष्यभर काहीतरी मिळत राहिलं पाहिजे मिळण्यासाठी करण्यापेक्षा आपण कामच एवढं केलं पाहिजे तुम्हाला आपोआप मिळालं पाहिजे जे आठवल्यांना मिळालं बरोबर आहे की नाही धन्यवाद जास्तीत जास्त शेअर करा फॉलो करा सबस्क्राईब करा आणि आपल्या लोकांपर्यंत दहा चांगल्या विचारांच्या लोकांपर्यंत पाठवा किंवा ग्रुपवर तरी आपली लोक सुधरतील नाहीतर कार्यकर्त्यांची काम करून करून कष्ट करून करून माती होते हे फक्त लक्षात ठेवा धन्यवाद सत्य की हो